ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आज गुरुपुष्यामृत आहे. गुरुपुष्यामृताच्या खूप साऱ्या शुभेच्छा. खूप जास्त आज सेवा सगळ्यांकडून घडावी. हा योग खूप दुर्मिळ असतोय आणि तर आज सगळ्यांकडून सेवा तर घडावी, पण ज्यांनी ज्यांनी अनुभव शेअर करणार आहेत का तर आज शेवटचा अनुभव येईल. आधीच्या जे अनुभव आलेले होते त्यातला आज शेवटचा अनुभव येईल. जर नवीन कुणाला अनुभव शेअर करायचे असतील तर आजपासून सोमवारपर्यंत तुम्ही अनुभव शेअर करू शकताय. दुपारी दोन ते तीन वाजेपर्यंत तुम्ही कॉल करू शकताय आणि मला अनुभव शेअर करू शकताय. आणि त्याच्यानंतर दुसरी एक गोष्ट म्हणजे जर तुम्हाला अनुभव सांगताना प्रॉब्लेम येत असतील तर म्हणजे थोडंसं त्यांना बोलताना म्हणजे ऑफर्ड फील होतं आहे आणि त्यामुळं त्यांचं कसं होतं आहे की अनुभव सांगायचा तर आहे पण कुठल्या शब्दात मांडावा ते अचानक एखाद्या अनोळखी व्यक्तीशी बोलताना जरी यूट्यूबवरून तुम्ही मला ऐकत असला किंवा बघत असला तरीसुद्धा तुमच्यासाठी मी नवीन आहे, तर बोलताना बऱ्याच भगिनींना काहीतरी प्रॉब्लेम येतो आहे असं जाणवतं आहे. तर तुम्ही व्हॉट्सअप आज चालू करेन त्या नंबरला. मी खरं तर करणार नव्हते पण हा प्रॉब्लेम दिसायला लागलेला आहे, जाणवायला लागलेला आहे, त्यामुळं व्हॉट्सअप चालू करेन त्या नंबरला. तर कुणाला अनुभव जर असेच म्हणजे फोनवर सांगताना प्रॉब्लेम येत असतील तर तुमच्या भाषेत तुम्हाला ज्या ज्या पद्धतीनं वाटतंय त्या पद्धतीनं तुम्ही रेकॉर्ड करून व्हॉट्सअपला सेंड करा किंवा लिहून पाठवणार असला तर लिहून पाठवा त्या नंबरला. नंबर तुम्हाला सगळ्यांना दिलेला आहे, तरी पण जर कुणाला प्रॉब्लेम असेल तर नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देईन आणि वरती पण स्क्रीनवरती लावेन हा नंबर. तर तो त्या नंबरवर तुम्ही कॉल करून मला हे करा, फोन करून मला सा अनुभव कळवा किंवा व्हॉट्सअप दुपारपर्यंत चालू होईल, दुपारनंतर तुम्ही व्हॉट्सअपला तुमचे अनुभव जे पण असतील ते तुम्ही शेअर करू शकताय. तर आणखी काही प्रॉब्लेम असेल किंवा आणखी काही असेल विचारायचं तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.